नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
मांडवा ते किनवट दरम्यानच्या उपसा नाल्यावरून ऑटोने प्रवास करणाऱ्या तिघांपैकी लक्ष्मण बळी रणमले हा दुर्दैवाने वाहून गेला. गुरुवारी हा अपघात झाला असून दोन प्रवासी थोडक्यात बचावले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ऑटोने नाल्यावरून जात असताना अचानक आलेल्या पुरामुळे वाहन पाण्यात अडकले. त्यावेळी तिघे प्रवासी जीव वाचवण्यासाठी धडपड करू लागले. यात शेख हसन, शेख रमजान व आदर्श रामानंद कापुरे यांनी कसाबसा बाहेर पडण्यात यश मिळवले. मात्र लक्ष्मण बळी रणमले हा प्रवाहात वाहून गेला. उपसा नाल्याची उंची वाढविल्यानंतर आलेला हा पहिलाच पूर असल्याचे सांगितले जात आहे. पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे अपघात टाळता आला नाही. घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांसह प्रशासनाकडून शोध मोहीम दरम्यान आली आहे. दरम्यान घटनास्थळी तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर, नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर अजय कुरवाडे, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, नगर परिषदेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी तसेच भाजपा मंडळ अध्यक्ष स्वागत आयननिवार, माजी नगरसेवक संजय सिरमनवार आदी मान्यवर उपस्थित होते. घटनास्थळाची पाहणी करून तातडीने शोध मोहीम राबवण्याचे निर्देश दिले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पावसाळ्यात उपसा नाल्यावर वारंवार पूरस्थिती निर्माण होत असल्याने प्रवाशांचे जीव धोक्यात येतात. त्यामुळे यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांतून होत आहे.